महाराष्ट्राच्या राजकारणात ट्विस्ट, शिंदे गटाचे दोन उमेदवार बदलणार. नेमकी सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहतील. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेचे दोन उमेदवार बदलण्यात येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. हिंगोलीत हेमंत पाटील यांना भाजप पदाधिकाऱ्यांनी विरोध केला आहे, तर हातकणंगलेमध्ये देखील धैर्यशील मानेंना विरोध केला जातोय. त्यामुळे शिंदेचे हे दोन उमेदवार बदलण्यात येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. शिंदेच्या शिवसेनेच्या दोन उमेदवारांना भाजपकडून उघड विरोध सुरू झालाय. हिंगोलीत हेमंत पाटील आणि हातकणंगले उमेदवार धैर्यशील माने या दोघांनीही उमेदवारी बदला अशी मागणी भाजपच्या स्थानिक नेत्यांनी केली आहे. हेमंत पाटील आणि धैर्यशील माने या दोघांचीही नावं शिंदे गटाच्या पहिल्याच यादीत आली आहेत. हेमंत पाटलांच्या उमेदवारीला विरोध करत परभणीत भाजपचा उमेदवार द्या अशी मागणी भाजपचे आमदार तानाजी मुटकुळेंनी उपमुख्यमंत्री fadanvis यांच्याकडे केली आहे. नांदेडच्या विमानतळावर मुटकुळेंसह भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी फडणवीसांची भेट घेतली. हिंगोलीत शिंदे गटाच्या हेमंत पाटलांचा सामना गटाच्या नागरे पाटील आष्टीकरांशी होईल, म्हणजेच हिंगोलीत शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना आहे. हेमंत पाटील 2019मध्ये पहिल्यांदा खासदार झाले. त्यांनी 2019ला काँग्रेसच्या सुभाष वानखेडेंना 2,77,000 मतांनी पराभूत केलं. मात्र भाजपनं उमेदवारी जाहीर होऊनही हेमंत पाटलांना विरोध केला. तर हेमंत पाटील स्वतःच्या विजयाचा दावा करत आहेत. तर दुसरीकडे धाराशिवचे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील मानेंना भाजप पुरस्कृत आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडेंनी विरोध केला. भाजपकडे तिकिटाची मागणी केली होती, मात्र आता महायुतीकडून उमेदवारी मिळाली नसली तरी अपक्ष लढणार असल्याचं राहुल आवाडे म्हणाले आहेत. धैर्यशील मानेंसमोर राजू शेट्टींचं आव्हान. महाविकास आघाडीत धाराशिवची जागा उद्धव ठाकरे गटाकडे आहे, मात्र अद्याप त्यांनी स्वाभिमानाची राजू शेट्टींना पाठिंबा जाहीर केलेला नाही. तर महाविकास आघाडीत सहभागी होणार नसून ठाकरेंनी पाठिंबा द्यावा अशी भूमिका राजू शेट्टींची आहे. म्हणजेच सध्या तरी धैर्यशील मानेंसमोर राजू शेट्टींचं आव्हान आहे असं आपल्याला दिसून येतं. दरम्यान हेमंत पाटील आणि धैर्यशील मानेंना विरोध झाल्यानंतर शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाटांनी सूचक विधान केले. कुठं उमेदवार कमजोर आहे असं वाटत असेल तर उमेदवार बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही असं शिरसाट म्हणाले आहेत. शिंदेच्या शिवसेनेकडून अद्याप पूर्ण उमेदवारी घोषणा झालेली नाही, मात्र ज्या 8 जागांसाठी उमेदवारी घोषित झाली त्यापैकी दोघांनाच विरोध झाला. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया आपण नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.